औरंगाबाद शहरातील किराडपुरा रेहमानिया कॉलनी येथील हॉटेल दरबारच्या बाजूला 40 वर्षीय युवकाची कैचीने वार करून हत्या करण्यात आली. समद खान अहमद खान वय 40 राहणार कैसर कॉलनी हे काही कामानिमित्त रहमानिया कॉलनी येथे आले असता आरोपी शेख जमीर शेख सलीम वय 18 राहणार रहमानिया कॉलनी यांनी क्षुल्लक कारणावरून बाजूच्या टेलरच्या दुकानातून कैची आणून समद खान यांच्यावर वार करून फरार झाला. पोलिसांनी आरोपींचे वडील व भावास अटक केली आहे, अशी माहिती जिन्सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिली. जागृत महाराष्ट्र, रवींद्र सुरकड, संभाजीनगर, औरंगाबाद.
हं, हं.
हा जो आरोपी आहे शेख जमीर शेख सलीम, हा बाल गुन्हेगार आहे. हा याच्या अगोदर ह्याच्यावर पोलिसांना 2 गुन्हे आहेत त्याच्यावर दाखल. आणि तो
कुठल्या स्वरूपाचे आहेत सर? कुठल्या स्वरूपाचे?
326 326 गुन्हे त्याच्यावर आहेत.
हं,
त्याच्यावर तो नशा म्हणजे नशा ड्रग्स ॲडिक्ट आहे. तो गांजा वगैरे तो गोळ्या खाना नशेमध्ये आहे. आज त्याचं जे भाडेकरू आहेत ज्या बिल्डिंगवर राहतात त्यांनी तक्रार केली या मैताकडे की हा आम्हाला जाताना आम्हाला त्रास देतो जाता येता म्हणून.
हं,
मग त्यांनी त्याला जाब विचारला, तू इथं का बसतो या ठिकाणी आणि तू काय त्रास देतो?
हं. बरं.
तर बोलल्यामुळे दोघांची बाचाबाची झाली.
हं,
मग मैताने त्याला थापडबुकी मारली.
हं,
तो राग मनात धरला आणि बाजूला जे दुकान आहे वेल स्टेलर म्हणून आहे, त्या दुकानात कैची टेबलवर कैची ठेवले होते, त्यांनी एक कैची आणली आणि त्याला ते स्टॅप केलं त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. पोटामध्ये?
हां, शरीराच्या समोरच्या भागावर.
किती वार सांगितलं?
सध्या तर प्रायमेफेसी एक आहे याच्यामध्ये.
एक जखम.
बाकी त्याच्या मागे टीम PSI सगळी टीम आहे, आरोपीच्या मागे टीम लावली याच्यामध्ये आहे. त्याचे वडील आणि भावाला आम्ही ताब्यात तुमच्या आधीच ताब्यात घेतले याच्यामध्ये. बाकी जो मुख्य आरोपी आहे त्याच्या मागे पण टीम गेली त्यामध्ये, लगेच
हं. म्हणजे हा सर जर आरोपी आहे अल्पवयीन, हा जामिनावरती सुटलेला होता का?
एका गुन्ह्यामध्ये तो आहे. म्हणजे त्याला जनरली बालगुन्ह्याला अटक करू करता येते, त्याला बालन्यायालयाला हजर करावं लागते.
बरं.
एका गुन्ह्यात त्याला बेल त्याला दिली याच्यामध्ये आहे माननीय कोर्टाने.
आणि त्याची जागेवर मृत्यू झाली होती का सर?
हां, नाही नाही, इथून त्याला जखमी घाटी नेलं, घाटीला तिथे गेल्यावर मग उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला याच्यामध्ये.
जागेवर मृत्यू झाला. हां, उपचार झाल्यानंतर मृत्यू झाला.
उपचार दरम्यान
हो.
आणि याचं काय समद खानचं काय बॅकग्राऊंड आहे? म्हणजे थोडंफार काही विवाहित आहे किंवा असं काही आहे का?
नाही, आणखी आम्ही ते माहिती नाही काय, पण तो विवाहित आहे त्यात काही नाही.
कुटुंब विवाहित आहे.
बाकी नाही नाही नाही, सध्या कुठलं नाही.
त्याच्यावरती काही गुन्हे नाही ना समद खानवरती आपण?
आणि दोन्ही या ठिकाणी राहते.
आरोपी सध्या फरार आहे.
जो फिर्यादी आहे समद खान हा कसर कॉल जातो समद खान माहीत आहे.
हां, हां.
आणि जो आरोपी आहे तो नाही, तो बायजीपुरात होता त्याचा.
तो रहमानी बायजीपुरात.
हां, शेख जमील शेख सलीम म्हणून आहे.
बरं.
हां,
आणि मग इथे येऊन काय त्याचा कट्टा होता हा बसायचा?
नाही नाही, म्हणजे हां, तो त्याचं पूर्वी इथं मागे राहत होता, पण तिथं बसाच ठिकाण या ठिकाणी आहे इथं.
ओके.
त्याचं मुख्य कारण जे घडलं की तो भाडेकरू जे वर जातात, त्याची मुलं बाळ जातात, हे जातात, त्यांना जाता येता त्रास होतो.
हां.
त्यांनी मालकाला त्रास दिले, मैदानाला बुची आणले, मैदान ज्या बुची आणल्यामुळे तो रागाच्या भरात सगळ्या गोष्टी ते केल्या याच्यामध्ये प्रसंग
त्रास दिला. हां.
त्याचा आरोपी फरार आहे का अटक केली आपण?
आणि जो आहे जो
मुख्य आरोपी.
मुख्य आरोपी.
मुख्य आहे तो घटना घडल्यावर फरार आहे, त्याच्यामागे टीम आलेली आहे.
अच्छा.
त्याचे भाऊ आणि त्याच्या वडिलांना आम्ही ताब्यात घेतले आहे विचारपूससाठी.
अच्छा.
त्याच्यामध्ये
आणि एकटा होता ना सर? हा जमीर एकटाच आहे ना?
आता प्रथम याच्यामध्ये तसा समोर एकटाच दिसतो आम्हाला. बाकी तपासात जी काय पुढे.